आजच्या लंचमध्ये मी बनवलेले होते टोमॅटोची चटणी आणि त्याबरोबर खिचडी. खूप दिवसानंतर हा लंच मी रेडी केलेला होता. तर सर्वप्रथम मी इथे कट करून घेणार आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सगळे इन्ग्रीडियंट्स एकदाच मी काढून घेतले, कारण 1 वाजले होते आणि लंच अजून माझा रेडी नव्हता झाला. तर काय करायचं काही सुचत नव्हतं. तर मी आज खूप दिवस झालेले होते टोमॅटोची चटणी आणि खिचडी नव्हती रेडी केलेली आणि काहीतरी सिंपल खाण्याचा मन होता. तर म्हणून इथे मी सगळे इन्ग्रीडियंट्स पहिले काटून घेत आहे. तर इथे मी पहिले कांदा कट करून घेतला. एक मोठा कांदा टोमॅटोची चटणीसाठी आणि छोटा कांदा खिचडीसाठी कापून घेतला. 3 लसण पाकळी कापून घेतली बारीक आणि टोमॅटोसुद्धा इथे मी कट करून घेतले बारीक बारीक तुकड्यामध्ये, कारण लवकर शिजायला पाहिजे म्हणून. तसं 5 टोमॅटो इथे मी घेतलेले होते, ते सुद्धा मी कापून घेतले. कढीपत्ता आणि कोथिंबीर वॉश करून घेतली आणि 2 हिरवी मिरचीसुद्धा कट करून घेतली मी इथे. त्यानंतर खिचडीसाठी मी घेतलेलं होतं 1 ग्लास कोलम राईस आणि त्याबरोबर अर्धा ग्लास घेतलेलं होतं मूग डाळ, म्हणजे ही छिलकेवाली जी मूग डाळ असते ना ती घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि मस्त वॉश करून घेतलं आणि वॉश केल्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करून घेतली आणि कुकर गरम करायला ठेवलेलं होतं. कुकरमध्ये मी टाकणार आहे देसी तूप, म्हणजे कारण खिचडी आहे आणि त्यामध्ये तूपचा टेस्ट खूप छान येते म्हणून इथे मी टाकणार आहे तूप. तर 1 चमचे तूप टाकून घेतलं, त्यामध्ये लसूण पाकळी टाकून घेतली एक कापलेली आणि त्याबरोबर थोडा कांदा जो आपण छोटा कांदा कापून घेतलेला होता ना तो टाकून घेतला आणि मस्त मिक्स करून घेतला आणि त्याबरोबर जिरेसुद्धा टाकून घेतले अर्धा चमचा आणि काही सेकंद सॉटे केल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे जे आपण राईस आणि मुगाची डाळ जी आहे ना ती वॉश करून घेतलेली होती ते टाकून घेतली. चांगल्या प्रकारे इथे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे मस्त असं पाणी, कारण मूग डाळची खिचडी जी आहे ना ती थोडीशी नरमच मला आवडते म्हणून पाणी मी थोडं अजून टाकणार आहे. मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि मिक्स करून घेतलं. पाणी मला इथे कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी इथे अजून टाकून घेतलं, कारण जी खिचडी आहे ना ती एकदम सुटसुटीत नको, थोडीशी सॉफ्ट असायला पाहिजे म्हणून. तर मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण इथे मी लावून घेणार आहे आणि घेणार आहे यामध्ये 2 शिट्ट्या हाय फ्लेमवरती आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि पूर्ण प्रेशर ऑटोमॅटिकली रिलीज करून घेणार आहे. तर कुकरला मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलं आणि टोमॅटो चटणीसाठी मी तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये लसूण पाकळी उरलेली आणि त्याबरोबर जिरे टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेले कांदे जे आपण कापून घेतलेले होते ते कांदे यामध्ये टाकून घेतले. कांद्याला इथे मी थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलं म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत आणि जेव्हा कांदे असे सॉफ्ट झाले त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे टोमॅटो आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची कापलेली टाकून घेतली, त्याबरोबर टोमॅटो इथे कापून घेतले ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेले आहे. टोमॅटोला सुद्धा मी अर्धा ते 1 मिनिटं परतून घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे मसाले. तर एका साईडला आपले खिचडी रेडी होत आहे आणि दुसऱ्या साईडला आपली टोमॅटो चटणी. तर इथे मी मीठ टाकून घेतलं चवीनुसार, हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि मस्त असं मिक्स करून घेतलं सर्व मसाल्याला. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे मी आणि गरम मसाला टेस्ट खूप छान येतो. आणि हे बघा शिट्टी येत आहे आपल्या खिचडीमध्ये आणि टोमॅटो चटणी 10 मिनिटात रेडी होणार आहे. तर चला मिक्स करून आपण घेतलं इथे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलं, कढीपत्त्याला सुद्धा मिक्स करून घेतलं कारण कढीपत्त्याचा टेस्ट खूप छान येतो खिचडीमध्ये.
झाकण झाकून मी 10 मिनिटं लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. टोमॅटो मस्त सॉफ्ट झाले पाहिजे. 10 मिनिटं इथे झालेली आहेत आणि हे बघा मस्त आपली टोमॅटो चटणी झालेली आहे रेडी. तर कोथिंबीर टाकून घेऊया वरून आणि मिक्स करून घेऊया. आणि खिचडीमध्ये सुद्धा मी 2 प्रेशर घेतल्यानंतर हे बघा गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे साईडला आणि प्रेशर ऑटोमॅटिकली रिलीज करणार आहे. खिचडी झालेली होती रेडी, टोमॅटो चटणी झालेली होती रेडी. तर हे बघा मस्त अशी एकदम जबरदस्त आपली ही खिचडी झालेली आहे रेडी, एकदम परफेक्ट जशी आम्हाला हवी होती तशी. तर चला आता गरमागरम प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याबरोबर थोडी मुळी आणि त्याबरोबर बीट मी इथे कापून घेतलेलं होतं आणि गरमागरम खिचडी प्लेटमध्ये काढून घेतलेली होती आणि त्याबरोबर मस्त अशी टोमॅटोची चटणी. तर आजचा आमचा हा लंच तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.